नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मी अमित घाडीगावकर, Malvani AMIT या यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा हा ब्लॉग हा एका कोणत्या एका विषयाला धरून नाही आहे, तर आजचा हा डेली ब्लॉग आहे. तर आज दिवसभरात काय काय घडणार आहे तुम्हाला मी सांगणार आहे. वातावरण बघू शकता, मस्त पाऊस पडलेला आहे. गेले तीन दिवस आहे ना खूप जोरदार पाऊस पडतो आहे आणि त्यामुळे फक्त तीन दिवस पावसात बघा सर्व आजूबाजूला हिरवागार झालं आहे आणि आकाश बघा पूर्ण निळसर. आणि हे माझं घर आहे, आमचं घर आहे कोकणातलं. तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल, हे आमचं घर. आणि इथे खाली व्हाळ आहे, व्हाळाचा आवाज तुम्हाला आता येत असेल. तर मित्रांनो, आता चाललो आहे मी मागे, आपल्या घराच्या मागे थोडीशी फुलं आणायला देवपूजेसाठी. तर आता आपण फुलं काढूया आणि त्यानंतर देवपूजा करू मस्तपैकी. तर इथे मागे तुम्ही आधीचे माझे ब्लॉग पाहिला असेल तर आम्ही इथे भाज्यांची पेरणी वगैरे केलेली आईने ह्या सर्व पूर्ण जागेमध्ये, ते सुद्धा आपण करणार आहोत काही दिवसात. आणि इकडे हे बघा आतमध्ये गुलाब आहे, तर आता हे बादला काढतो आणि मग आता आपण आतमध्ये जाऊ मस्तपैकी फुलं काढायला. चला आतमध्ये जाऊया. हा गुलाब आहे, गुलाबाचं झाड आहे हे. तर हे आता आपल्याला ना तोडायचं आहे, कारण आता जर तोडलं तर गणपतीपर्यंत ना खूप अजून चांगलं ते बहरेल आणि खूप चांगलं फुलं येतील. तर आता हे थोड्या वेळात आपण तोडूया. त्याआधी आपण इथे मागे आहेत ना जेवढी फुलं धरली आहेत ना ती आपण काढूया. कारल्याची वेलसुद्धा आहे, हे बघा नवीन कारल्याची वेल आम्ही लावून गेलेलो, तर कारल्याची वेलसुद्धा मस्तपैकी आलेली आहे. तर बाहेर तिकडे शिरडं ठेवली आहेत, शिरडं आपण इथे आणून लावणार आहे. आणि कारल्याची वेल ना वर चढली की त्याचा मस्तपैकी मांडव आपण करू. मागच्या वर्षी तुम्ही बघितलं असेल आम्ही पडवळ्याचा मांडव केला होता. तर चला जातो मी आता झटपट फुलं काढतो. फायनली मस्त एवढी फुलं मिळाली आहेत पूजेसाठी. अनंताची फुलं आहेत, फार छान सुगंध येतो. आणि वर ढगसुद्धा आता हळूहळू येत आहेत, काळोख होतोय. तर पाऊस पडायच्या आधी आपण जाऊया आणि मस्त आंघोळ करून ना देवपूजा करून घेऊया.
राखणदार इलो घराचो, राखणदार इलो. चला चल कडे लावते आतमध्ये जायत. आता नाना आला तिकडे. आता आम्ही तो गुलाब, जुना गुलाब आहे ना, तो तोडून टाकतो आता. चल चल. असे गावठी कुत्रे असले ना की भियाची गरज नाही अजिबात. आणि ही काच बघा आईने लावलेली, हे बारकीशी होती, केवढी मोठी झाली. ये
दोन्ही बांबू उचलले ते बांबू हे आडवे करून दगड ठेव, हे दोघे तिघे ठेव.
पाहिजे
तसं पण माझं किरडू जाते त्याच्या वरती उचलणार का असं वर.
खय. हा
हा आडवे करून ठेव. हय हय ठेव, हय ठेव. माती हय ठेव, हय दगडावर ठेव सगळं. तो सरळ दगडावर, माती ठेवू नको, आडवा ठेवा सगळा. महादेव येता, महादेव पुढे होया ना खाली आमच्याकडे
हा
झाडा तोडताना कधी फोटो काढूच असता काय सांगा, झाडा तोडताना
झाला झाल्यावर गेलं.
लोक मारतील म्हणजे झाडं तोडतात म्हणजे.
झाडा नाही, सकाळी सांगितलं का गुलाब बारीक करूचो होतो.
खाऊचा काम नाही तोडूचा म्हणजे या गुलाब.
हो हो सांगितलंय म्हणून पाठी लागून लागून म्हणून तोडतास, नाही तर काय, नाही तर राहिलं असं तसंच. आत्ता नाही नि उद्या.
आता चांगलं होत ना तो
हम्म.
गणपतीपर्यंत चांगलं फुलात. बस राखणदार तो. चल
घरा बघा असून पुसून खातो मग.
काल हो अक्को फणस खाऊन टाकले रे. चला फणस फणस मिळतं का बघूया. गोट्याचं कुत्रं भारी आहे, बोलावलं का त्याला लगेच.
हम्म, गोट्याच भारी, मालकच भारी, तर मग कुत्रं पण भारीच असणार.
चल
ते पण फुला किती धरतो तो गडगडता.
चल सोबत. गडगडता गडगडता पाऊस येणारा, पावसाचे चान्सेस आहेत. पाऊस
पाऊस नाही, एक दिवस आड करून लागू. काल लागलं तर आज लागत आहे.
पावसाचं वातावरण. शिळी काढले नाही अजून कोणी. बाबी चाललं फणस काढायला.
भाभी आता फणस कोणतो
रम्या रम्या काका.
तो तो तर आम्ही असं फणस
एवढ्या लांब लावले ना तिने,
गेला मुंबई.
तर दिसत नाही काय गो फणस.
हा हो.
अरे हा ते काय जागे जावं जवळच हो फणस. चल
हेंका काय झाला?
हा नाही नाही मुंबई ना, मुंबईवर नाही इलय आहे ओरस का हो.
मुंबई जाता की
छा सिक्युरिटी काय केली नाही बँका. हा सिक्युरिटी बघ आहे फणसांका बघ, बापरे काटे लावून तुटलेली शिडी आहे, तुटली आहे.
यांच्याकडे विचारा गडका आता.
काय काय लावला का काय माहिती आता मरण तिकडे गावचा भाई आता.
खाली मुळातून होत, वरती पण खूप होत फणस.
आम्ही तुझ्याकडे ना दोन तुकट ठेव, तो एक आणि तो बाहेर ठेवू आधी, तो बाबा फोडू घेऊया.
हम्म.
मला जरा हातात तुला म्हणून
काढा तर.
कोणाचो हो?
काय कोणाला कोणाला
अरे मग काका ते
आहे का तकड? हां हां त्यांचो, हां
ये नाही.
मेरी मेरी बादरू मेरी कापू तो. हा
त्यांची जागा ही.
अरे त्या दिवशी तुमका आणून दिलेले बघ मोठे घेऊन.
वर आहे तो,
होय हो, आपल्या तळू गावता लक्षात ठेव.
तो पाडून होत ना तो.
हां हो
कॅच पकड जा.
हो अरे रे बरोबर येईल एकदा.
ते घेऊन वाटेल लागले
चला
बास अजून एक काढा.
बस नाही खाली गावलं तर मजा वाटेवर
अजून एक होय तळूक.
हा.
त्यात किती गरे त्यात कमी अजून एक काढतात, अजून गाड कच्चो.
तो नाही नको नको पकडची गावलं मेहरबानी केली वाटेल लागा पकडल्यानंतर मारून टाकत तो. बघ वरती बघ काय पण ते बघ चांगले पण रे तोडू शकत नाही.
हो माप आहेत कोण काढले नाही काय ह्याच्यावरचे? ठेवणार घेतो.
सगळं लावा ना डीप सगळं अंगात लावा.
पिकलो तर पिकलो एखादं आपण तो फोडूया तोडू.
चला फणस कोणाचे गरे कोण खाता.
सावकाश ये.
अरे
आणि
भारताच्या दया
तळणार ना गरे?
तळूचे पडलेला खंयचो ह्यात ना.
हा तो तो
हो, त्याचे गरे मस्तपैकी तळणार.
तोडून घ्यावे.
तळताना पण तुम्हाला दाखवतो कशी माधू तळते ते. आणि पिकत ठेवणार, कापे पण असेल ना. चला आता गरे काढूया मस्तपैकी.
टाका काढा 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 काढा. अरे चांगले आहे तळून
मोठे आहेत गरे. आणि हे आत्ता थोड्या वेळात आपण तळणार.
राप्पा
आज तळणार.
पाहणार. हां आता तळणार कार्यक्रम दुपारी होणार आहे संध्याकाळी.
<laughs> मस्त तळलेले गरे सुद्धा तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमध्ये. चला आता मी जरा फोडतो फणस.
काढतो का
फणस फोडल्यानंतर ना गरे बारीक केले आम्ही आणि त्यातल्या हटाळ्या बाजूला काढल्या आहे बघा. आणि तळायचे आहेत ना त्यासाठी गरे अजून हे बघा बारीक बारीक असे बारीक बारीक आपण करून घेतोय. आणि हे गरे आता तळणार ना आपण. बाहेर जोरदार पाऊस पडतोय हे बघा वातावरण. आणि इथे बारका पाडा वासरू आडोशाला आलाय. हो हो हो, आतमे नको, आतमे नको, घसरून पडशी लादी या. बाहेर पाऊस पडतोय ना त्यामुळे. जा थंय राव, थंय राव जा, हा मारू ना. तर इथे हे बघा गरे आहेत आणि त्यामध्ये ती आता मीठ टाकते, चवीपुरतं मीठ टाकायचं, त्यामुळे ना मस्त टेस्टी लागतात गरे. आणि इथे तेल गरम करत ठेवले आहे. कढईसुद्धा बघा फार जुनी कढई आहे एकदम. आणि थोडीशी हळद टाकली त्यामध्ये, म्हणजे थोडासा त्याला कलर येईल. तर मित्रांनो फायनली हे बघा गरे तळून झालेले आहेत सर्व मस्तपैकी. आता टेस्ट करूया.
माझ्या मामीला पाऊस व्हायचा.
हम्म, खूप मस्त आलेत, कुरकुरीत झाले, खूप टेस्टी झालेले आहेत, एक नंबर माळू. तर आता पावसात मस्त सोय झालेली आहे खायची. चला तर फायनली जेवणसुद्धा झालेलं आहे. मी स्वतः जेवण बनवलं आहे. इकडे आहे पिटी, मस्त मस्त मस्तपैकी एकदम आपल्या कोकणातलं पारंपरिक जेवण. आणि इथे आहे मस्तपैकी आज शुक्रवारचा बेत आहे, फणसाची भाजी मस्तपैकी जवला टाकला आहे. कलर बघा तर चला मी आणि नाना दोघं आता आम्ही जेवणार, त्यानंतर थोडासा आराम करून मग आपण जाणार आहे सड्यावरती. दुपारचे वाजलेत आत्ता साडेचार आणि मागे तुम्ही बघू शकता पावसाचा अंधार आहे, पाऊस येण्याचे चान्सेस आहेत. थोडा वेळ जेवण मस्तपैकी झोपलो आम्ही आणि थोडा उशिरा जाग आली, त्यामुळे थोडासा उशीर झाला आज सड्यावर जायला. तर मी आहे, माधू आहे, नाना आहे, आम्ही आता चाललो आहे सड्यावरती बागेत. तर इथे चिबुडाची वेल आहे, त्यानंतर त्यानंतर इथे पुढे लाल माठ म्हणजे लाल माठाची भाजी आणि इकडे आपण मागे पेरलेलं
हे बघ आंबे लावले काय खरी लावायला झाला धंदा पुढे काय नाही.
मिरचीचं आव्हान आहे बघा इथे. तर थोड्या दिवसात ते हळूहळू वर येईल, लाल माठ हळूहळू वरती आल्यासुद्धा आहे बघा.
जरा भाजी आहे का समजा त्या खाऊची ती?
आणि इथे हे चिबुडाचं
हे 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 हे
हा अशी भाजी बी असता हो खाऊची. कोणतरी गेला होय रे, कोणतरी
कधी आता
त्या बिळात आहे, पटकन होतो गेला. काही टाकला होता काहीतरी, लोडकीन टाकला होती, वाट लागला त्यांनी लोडकीन. हे बघ हे चि चिनीमध्ये ना आपले घरात ठेवली होती, वाढली होती ती, तेल असे मोठे एवढे घरात.
हां हां हे आपला रताळी असं ना ती, हां त्याला चांगलाच म्हणतात काहीतरी त्याका.
हां हां ती काटे कणा
कन काय कन कणका कणका कणक्याची वेल आहे.
कणका, हा तेच काटे कणका.
अजून महिनाभर लागत नाही का धरू बिरूक महिनो दिवाळी का?
कशा दिवाळी काना दिवाळी
अच्छा वेळ आहे म्हणजे अजून दोन महिने.
हे करांदे रे, हे करांदे
दगड कोणाचे? हे दगड कोणाचे हो?
करांदेचे
आपले, हे करांदे
ते करांदे करवंद करांदे करांदे उकडून खाताव ना आपण त्याची वेल.
हे चिवारी चिवारी
काय
कोयती तिकडे ठेवली का आणलं का माहीत. हा
.
तर मित्रांनो, रातांब्याची झाडं म्हणजे रोप लावून झालं आहे आणि आजूबाजूला आहे ना करवंदाचे काटे लावलेत, जेणेकरून कोणी जनावर वगैरे आतमध्ये जातं ना, गाई वगैरे बैल वगैरे, त्यांच्यापासून संरक्षण होण्यासाठी आहे बघा. तर चला, दोन्ही रोपं लावून झालेत. तर मित्रांनो, फायनली सर्व काम झालेलं आहे. संध्याकाळचे वाजले सहा आणि आता आम्ही चाललो आहे घरी. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि बाजूला सबस्क्राईबचं बटन आहे ते प्रेस करून बाजूलाच बेल आयकॉनचं बटन आहे ते प्रेस करा, जेणेकरून असंच असेच कोकणातले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तर भेटूया एका पुन्हा नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.